नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा जन्मवार तुमचा स्वभाव कसा आहे हे सांगू शकतो, त्यामुळे तुम्हाला तुमचा जन्मवार माहीत असणे आवश्यक आहे. अर्थातच आठवडा हा सात दिवसांचा आणि वारसुद्धा सात दिवसांचा. प्रत्येक वाराचं प्रतिनिधित्व हा एक ग्रह करत असतो. जसं सोमवार म्हटलं की चंद्राचं प्रतिनिधित्व, मंगळवार म्हटलं की मंगळाचं, बुधवार म्हटलं की बुधाचं, गुरुवार म्हटलं की गुरुचं, शुक्रवार म्हटलं की शुक्राचं आणि शनिवार म्हटलं की तर शनीचं, तसंच रविवार म्हटलं की रवीचं प्रतिनिधित्व तो वार करीत असतो. त्यानुसार त्या ग्रहांच्या प्रवृत्तीचा किंवा त्या ग्रहांप्रमाणे त्या व्यक्तीचा स्वभाव ठरतो. जर तुमचा जन्म सोमवारी झाला असेल तर तुम्ही सुंदर चेहऱ्याचे, कोमल आवाजाचे, चतुर, सुख दुःखांमध्ये समतोल ठेवणारे आणि दयाळू असतात. तसंच सोमवारी जन्म घेणाऱ्या व्यक्ती या अत्यंत शांत स्वभावाच्या, सगळ्यांशी गोड बोलणाऱ्या आणि त्याच पद्धतीने गोड वागणाऱ्यासुद्धा असतात. या व्यक्तींना व्यवहार ज्ञान असतं. मोठ्यांच्या आज्ञेत राहणाऱ्या आणि मनाने उदार असणाऱ्या व्यक्ती या सोमवारच्या दिवशी जन्मलेल्या असतात. मंगळवारच्या दिवशी तुमचा जन्म झाला असेल तर त्या व्यक्ती शरीराने कारक, पराक्रमी, सर्वगुणी, रणशूर, धनवान, जमीन जुमला असलेला, कधीकधी थोडासा क्रूर, साहसी, चिडचिडा पण बऱ्याचदा वाचाळ आणि बडबड करणारे असे लोक असतात. अनेकदा खोटं बोलणं पण रेटून बोलणं अशा स्वभावाची लोकंसुद्धा मंगळवारी जन्मलेली असतात. भांडणं करण्यात पुढं असणारी, थोडेसे तापट असे सुद्धा लोक मंगळवारी जन्मलेले असतात. बुधवारी जन्म घेणाऱ्या व्यक्ती सुंदर, मृदू स्वभावाच्या, चतुर, धन कमवण्यामध्ये कुशल, व्यापारी प्रवृत्तीचे असतात. देवधर्म मानणाऱ्या, पूजा अर्चा करणाऱ्या, गोड बोलणाऱ्या आणि गोड बोलून स्वतःचा काम काढून घेणाऱ्या पण गोड बोलून मागून टीका करण्याचा स्थायी भावसुद्धा यांचा असतो. चेष्टा मस्करी करणे, त्याचबरोबर इतरांचे गुण अवगुण पारखणे आणि व्यावसायिक वृत्तीच्या अशासुद्धा असतात. बुधवारी जन्मणारे लोक हे बऱ्याच प्रमाणात व्यवहारी दृष्टिकोन ठेवणारे असतात. गुरुवारी जन्म घेणारी लोक विद्वान, सर्वगुण संपन्न, अल्प कामवासनेचे, चांगलं बोलणारे, धैर्यशील, धर्मशील आणि विख्यात असतात. तसंच स्वतःच्या मनाप्रमाणे वागणारे असतात. मनमिळाऊ स्वभावाचे, शिक्षणात रस असणारे आणि आपल्या गुणवत्तेने धन कमवणारे आणि सन्मान मिळवणारे असतात. जर तुमचा जन्म शुक्रवारी झाला असेल तर गालावर खळी किंवा तीळ असू शकतो. प्रसन्न चेहऱ्याचे, चतुर, थोडेसे स्वार्थी, पांढरे वस्त्र परिधान करण्याची आवड असलेले, धनधान्य, संपत्ती सन्मान, लोकप्रियता हे सगळंच त्यांना मिळालेलं. रसिक आणि रसेलसुद्धा असतात. चांगले कपडे घालणे, टापटीपीत राहणे ही त्यांची हौस असते. मनाने सदाचारी, मोठ्यांचा आदर राखणारे असतात. त्याचबरोबर कलाक्षेत्राकडे यांचा ओढा. अशा व्यक्ती पुढारीसुद्धा होतात. आता वळूया शनिवारकडे. शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींना गूढविद्येत अत्यंत आवड असते. स्वकर्तृत्वाने लळा लावणारी अशी बुद्धिमान व्यक्ती म्हणजे शनिवारी जन्मलेली. तब्येतीने कृश, बारीक शरीर तसंच थोडंसं दुर्बलही असतात. आपल्या जवळच्या व्यक्तींशी त्यांचा नेहमी विरोध असतो. वादविवाद होतो. खोडसाळपणा यांच्या बाबतीत कायम घडतच असतो. परंतु तरीही बुद्धिमान, न्यायी असतात. कित्येकदा फटकळपणा यांच्यासोबत असतो. चला आता वळूया सुट्टीच्या वाराकडे, अर्थात रविवारकडे. रविवारी जन्म झालेल्या व्यक्ती या उष्ण प्रकृतीच्या, पित्त प्रकृतीच्या, शूर, पराक्रमी आणि रणांगणात शौर्य गाजवणारे असतात. तसेच प्रत्येक काम धाव धावून करणारे असतात. कोणतीही जबाबदारी आनंदानं स्वीकारणारे असतात. प्रचंड स्वाभिमानी, केस थोडेसे पिवळट आणि डोळे अगदी सुंदर असतात. वैभवशाली असतात. परंतु संघर्षात आणि वादविवादामध्ये रविवारी जन्मलेल्या व्यक्तींचं काही ना काही नुकसान होत राहतं. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती या कुणाकडेही मान झुकवत नाही. तर असा असतो सोमवारपासून रविवारपर्यंत जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव. मग मंडळी, तुमचा जन्मवार कोणता आहे आणि या बाबतीत तुम्हाला तुमचा अनुभव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.